नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गव्हाच्या पिठापासून एकदम पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत. रोज रोज मुलांना टिफिनला काय द्यायचं किंवा रात्री स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल, झटपट काहीतरी करायचं असेल, बॅचलर्स देखील करू शकतील इतक्या सहज सोप्या पद्धतीमध्ये आज आपण ही रेसिपी करणार आहोत. रेसिपी भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. एका बाउलमध्ये 1 कप गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये 2 चमचे बेसन घालायचे. बेसन घातल्यामुळे या रेसिपीला छान खमंगपणा येतो. तुम्ही बेसन स्किप देखील करू शकता. रेसिपी पौष्टिक होण्यासाठी त्यामध्ये भाज्या घालून घ्यायच्या आहेत. 2 चमचे किसलेलं गाजर घालायचे, 2 चमचे किसलेलं कोबी घालायचे. भाज्या मी किसून घेतल्या आहेत, तुम्ही बारीक चिरून देखील घेऊ शकता. जितका जमेल तितका बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. 2 चमचे कोथिंबीर घालायचे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो घालून घ्यायचा आहे. रेसिपीची चव आणखी वाढावी यासाठी एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या तोडून घालून घ्यायच्या आहेत. अर्धा चमचा जिरं, अर्धा इंच आलं मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचे. तयार वाटण बॅटरमध्ये घालून घ्यायचे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. अर्धा चमचा लाल तिखट घालायचे. आपण हिरवी मिरची घातली त्यामुळे लाल तिखट कमीच घालायचे. छोटा पाव चमचा हळद घालून घ्यायची. मसाले जे आहेत ते सर्व आधी मिक्स करून घ्यायचे, त्यानंतरच पाणी घालून घ्यायचे. इनो सोडाचा वापर न करता फक्त 10 मिनिटात घरच्या साहित्यात झटपट पौष्टिक नाश्ता तुम्ही करू शकता. हा नाश्ता करण्यासाठी अजिबात कोणतीही पूर्वतयारीची गरज लागत नाही. मुलांना रोज रोज टिफिनला काय द्यायचं सुचत नसेल, कधी रात्री जेवण करायचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीमध्ये झटपट तुम्ही गव्हाच्या पिठाचा धिरडं करू शकता. इथे बॅटर देखील तयार झालंय. जास्त सैलही नाही ठेवले आणि जास्त घट्ट देखील नाही ठेवले. गॅसवरती एक पॅन गरम करून घेतलाय, त्याला तेल लावून घेतलंय. तुम्ही तव्यावरती किंवा डोसे करायचा पॅन असतो त्यावरती सुद्धा धिरडं करू शकता. त्याला तेल लावून घ्यायचंय, त्यानंतरच धिरड्याचं बॅटर घालून घ्यायचंय. धिरडं जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त जाडही नाही, एकसारखं सर्वीकडे पसरून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून धिरडं शेकवून घ्यायचे. त्यावरून तेल घालून घ्यायचे. चमच्याने सुद्धा तुम्ही तेल घालू शकता किंवा तुमच्याकडे असा ब्रश असेल तर ब्रशने सुद्धा तेल लावून घेऊ शकता. अजिबात झाकण ठेवायची गरज नाही, झाकण न ठेवताच धिरडं शेकवून घ्यायचंय. 2 ते 3 मिनिटातच धिरडं शेकलं जातं. कडा मोकळ्या करून घ्यायचेत आणि धिरडं दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकवून घ्यायचे. दोन्ही बाजूनी एकाच रंगावरती धिरडं शेकवून घ्यायचे. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे माझे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तुम्ही यामध्ये आणखी भाज्या घालून किंवा भाज्या न घालता फक्त कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घालून सुद्धा करू शकता. अशा पद्धतीत सुद्धा हे धिरडं खायला खूप छान लागतं. तुम्ही याला धिरडं म्हणू शकता किंवा जसं आपण बेसनचा पोळा करतो त्याच पद्धतीत हा गव्हाच्या पिठाचा पोळा आपण तयार करून घेतलेला आहे.
अशाच पद्धतीमध्ये मी सर्व धिरडं तयार करून घेतले. टोमॅटो सॉस सोबत किंवा चटणीसोबत तुम्ही हे धिरडं सर्व करू शकता. झटपट पौष्टिक धिरडे तयार झाले. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.